आणि आता पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे कालच आमच्या शिवसेनेच्या प्रमुखाचा आणि उपसरपंचा या ठिकाणी निर्गुण हत्या झाली सरपंचाच्या या राज्यामध्ये हत्या व्हायला लागल्यावर सरपंच सुरक्षित नाही आहे लोकप्रतिनिधी सुरक्षित नाही जळगाव जिल्ह्यामध्ये अशी स्थिती आहे धरणगावमध्येही परवा दिवशी एका मुलीला छेडखानीचा विषय समोर आला अन्य त्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला महिलांच्या महिलांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह या जिल्ह्यामध्ये निर्माण झाले आहे राज्यामध्ये निर्माण झालेले आहे माझ्याकडे एक जी घटना घडली आमच्या संदर्भामध्ये अद्याप पावेतो पोलिसांना तीन आठवडे झाले पोलिसांना गुन्हेगार सापडत नाही आहे म्हणजे हेतू पुरस्पर पोलीस खातं याच्यामध्ये हे प्रकरणाच्या संदर्भात हलगर्जी करत आहे त्यामुळे सर्वसामान्य माणसाला काय न्याय मिळणार आहे एकंदरीत जळगाव जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था इतके बिघडलेली आहे इतक्या खालवर गेलेले आहे की आता पोलिसांचा धाक यंत्रणेचा धाक आता राहिलेलं नाही असं चित्र आहे